Hello friend, MK teaching blog YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं असेल थंबनेलमध्ये की मराठवाड्याची स्पेशल मास वडी तर आज मी बनवणार आहे. तर तुम्हाला सांगू इच्छिते की आमच्या इथे खूप खायचे खूप शौकीन आहेत, खूप आवडतं म्हणजे नवीन नवीन असं खायला आयटम. तर आज मी हे बनवणार आहे. तर बघा तुम्ही, खूप चांगली आहे आणि मेथड पण थोडीशी चेंज आहे, मस्त बनवू शकता तुम्ही अशा पद्धतीने. तर अगोदर यासाठी मी इथं खोबरं खिसून घेतले, कारण की मासवडीचं एक म्हणजे विशेष असं असतं की त्याला जास्त खोबरं लागते. आणि अशा पद्धतीने मी जवळपास एक मोठा असा एक खोबरा असा खिसून घेतलाय. आणि मग त्याच्यानंतर मग मी काय केलं, वाटण करायला घेतलं. तर मग वाटणामध्ये थोडेसे हे घेतले, तीळ घेतले, थोडेसे फुटाणे घेतले आणि हे खिसलेलं खोबरं आहे याला छान पद्धतीने आता भाजून घ्यायचं आहे खूप. आणि त्याच्यामध्ये कांदा पण भाजलेला आहे काळ्या मसाल्यामध्ये. मग आता अशा पद्धतीनं हे जे खिसलेलं खोबरं आहे तर असं छानपैकी कढईमध्ये टाकून एकदम मस्त असं भाजून घ्यायचं. थोडंसं लालसर रंगावर असं छान भाजून घ्यायचं, जेणेकरून जास्त करपू द्यायचं नाही, नाहीतर मग ते थोडासा वास मारतात. अशा पद्धतीने हे वाटण तयार करायचं पूर्ण काळा मसाल्याचं. मग हे पूर्ण जे वाटण आहे तर ते आता अगोदर मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. तर मग तुम्ही बघू शकता की हे जे नुसतं खोबऱ्याचं स्पेशली भाजून घेतलं, नंतर मिक्सरमधून काढलेलं, तर अशा पद्धतीचा हा कूट केलाय. हा फक्त खोबऱ्याचा आहे स्पेशली. आणि हे जे वाटणचं आहे ते वाटणचं हे अशा पद्धतीनं एकदम मऊ असं वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला फ्राय करायला सोपं जातं. मग आता खूप मोठे 2-3 कांदे मी कट केले आणि ते कांदे पण मग अगोदर चांगला शालो फ्राय करून घ्यायचा कांदा, एकदम असा गुलाबी रंगावर भाजायचा थोडासा कांदा. आणि मग त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी खसखस पण टाकू शकता, परंतु मी इथं खसखस वापरली नाही, कारण की माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून नाही टाकली तरी चालते ती, परंतु बरेच जण टाकतात त्याला. मग आता हे जो भाजलेला खीस आहे आणि हे जे वाटण आहे तर ते आपल्याला याच्यामध्ये टाकायचं. तर अगोदर काय करायचं, वाटण घ्यायचं, परंतु वाटणामध्ये चटणी नसल्यामुळं मी चटणी आता अगोदर तेलामध्ये ॲड करते. ही चटणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. थोडीशी चटणी टाकली, त्याच्यानंतर मग आता हे वाटण त्याच्यामध्ये टाकलं. आता हे वाटण एकदम चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यातलं पाणी आटेपर्यंत छान असं फ्राय करायचंय, एकदम चांगल्या पद्धतीने गॅसवर असं मंद आचेवर. आणि मग ते वाटण थोडंसं फ्राय होत आलं की लगेच त्याच्यामध्ये तो जो खोबऱ्याचा किस होता तो टाकला आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं. मग आता हे वाटण पूर्ण एकजीव असं करायचं छान, गॅसमधनं म्हणजे मध्यम आचेवर ठेवायचा आणि छान पद्धतीनं असं फ्राय करत राहायचं हे वाटण. आता एकदम याचा छान असा वास सुटतो मस्त. असं थोडं त्याच्यातलं पाणी हे कमी झालं की असं घट्ट घट्ट होतं ते वाटण थोडंसं, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं थोडंसं घट्ट होत आलं, त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण कमी झालं की लगेच आपल्या लक्षात येतं हे वाटण आता आपलं रेडी झालेलं आहे, म्हणजे वडी बनवण्यासाठी. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही आता आता आपल्याला दुसऱ्या कढईमध्ये एका हे बनवायचं, आता ते पिठलं हटायचं त्याच्यासाठी वड्या बनवण्यासाठी. मग त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि थोडीशी चटणी टाकायची आणि हळद टाकायची आणि एक तांब्या तुम्हाला जशा वड्या बनवायच्यात, आता एक तांब्या जर तुम्ही पाणी टाकलं तर त्याच्यामध्ये जवळपास 4 मोठे मोठे असे वड्या बनतात. तर मी असं या पद्धतीने एक तांब्याचं करत आहे. तर एक तांब्या पाणी टाकलं. आता तोपर्यंत त्याला तिकडे उकळी येईपर्यंत हे वाटण इकडं थंड होत आहे. वाटण थंड व्हायला तोपर्यंत याला इकडे मस्त उकळी आलेली आहे. आता याला मस्त छान असं हटून घ्यायचं. याला फक्त नुसतं डाळीचं पीठ टाकायचं. डाळीचं पीठ टाकून असं हटून घेतलं आणि शेवटी काय करायचं, फक्त ते वड्या जास्त उलू नाहीत म्हणून आमच्याकडं थोडंसं गव्हाचं पीठ टाकतात. म्हणजे गव्हाच्या पिठाने काय होतं, ते जे पीठ आहे तर ते थोडंसं एकदम प्लेन वड्या यायला मदत होते आपल्याला, म्हणून थोडंसं गव्हाचं टाकायचं थोडंसं शेवटी. आणि अशा पद्धतीने एकदम घट्ट असं पीठ हटून घ्यायचं, थोडं झाकून ठेवायचं आणि मग आता वडी करायला घ्यायची. अशा पद्धतीनं छोट्या याच्या कपड्यावर वडी अशी थापायची छान. आता ते खूप गरम गरमच वड्या थापावं लागतात, कारण की नंतर मग ते थंड झालं की ते थापल्या जात नाही, म्हणून अशा गरमच पाण्याचा थोडासा हात घ्यायचा आणि थापायची अशा पद्धतीनं वडी. आणि वडी बनवायची मस्त. बघू शकता तुम्ही आता ते खूप पोलतंय, त्याच्यामुळे थोडंसं पाण्याचा हात घ्यायचा त्याला आणि अशा पद्धतीने छान थापून घ्यायचं. मग त्याच्यावर आता आपल्याला काळा मसाल्याचं जे सारण बनवलेलं आहे तर ते आता थंड करायला ठेवलं होतं, तर ते थंड झालेले, तर ते आता सारण त्याच्यावर घालायचं आहे आपल्याला. सारण त्याच्यावर टाकल्यानंतर मग ते एकदम व्यवस्थित अशी वडी बनती. मग व्यवस्थित अशी वडी बनली की मग त्या वडीला असं बढियापैकी असं <clears throat> थापून घ्यायचं आपल्याला. आता बघू शकता तुम्ही की त्याच्यावर असं काळा मसाला एकदम छान पद्धतीनं पसरवायचा, चौबाजूनी सर्व बाजूनी त्याच्यावर असं पसरून घ्यायचा आणि त्याला पण थोडंसं पाण्याचा हात लावून असं असं दाबून घ्यायचा परत, म्हणजे जेणेकरून तो इकडे तिकडे पांगत नाही आणि ओला असल्यामुळे तो बऱ्यापैकी बसतो त्या वडीवर. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं. आणि असा छान खूप सुंदर मस्त याचा सुगंध येतो असा ह्या वड्यांचा खरंच. आणि यास खूप आवडतात आमच्या इथं सर्वांना. ही खूप स्पेशल वडी आहे आमची. अशा पद्धतीने याला दाबून घ्यायचं, दोनदा फोल्ड करायची आणि मग तिसऱ्या वेळेस फोल्ड केली की लगेच ताटामध्ये ठेवून द्यायची वडी. आता ही वडी तशी रेडी झाली, अशीच ठेवून द्यायची ताटामध्ये. अशा पद्धतीने बघा मी सर्व वड्या ह्या बनवून घेतलेल्या आहेत. आणि आता ह्या वड्यांना काय करायचं, परत एकदा आता फ्राय करायचे. मग आता फ्राय करण्यासाठी मी अशा पूर्ण शाबीतच वड्या फ्राय करत असते अगोदर. मग त्याच्यासाठी ते राहिलेल्याच वाटणमधलं थोडंसं वाटण ठेवलं होतं आणि हे बघा मी डोश्याचा तवा मोठा ठेवला त्याच्यावर गॅसवर आणि ह्या मोठ्या शाबीतच वड्या त्याच्या तव्यावर ठेवून द्यायच्या. त्याच्यावर मग थोडंसं साईडून तेल सोडायचं, म्हणजे मग ते जे वाटण आहे तर ते वाटण मस्त फ्राय होतं आणि त्याची चवसुद्धा मग खूप बढिया लागते अशी. पुन्हा एकदा डबल ते तळल्या चाललेत म्हणून. ठीक आहे, अशा पद्धतीने ह्या वड्या छान झाल्या. व्हिडिओ थोडा जर आवडत असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पहिली वडी ही देवाला असते आमची. आणि अशा पद्धतीने ह्या वड्या खूप छान अशा बनल्या. आता इतक्या टेस्टी, खूप सुंदर, खरंच तुम्ही एकदा बनवून पहा आणि नक्कीच कमेंटमध्ये सांगा की कशा झाल्या त्या, खूप तुम्हाला आवडतील अशा पद्धतीने.